Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. आज आपण झणझणीत तरीवाली पांढरे वाटाण्याची आमटी करणार आहोत. पांढऱ्या वाटाण्याची आमटी गावाकडे किंवा शहरी भागात सणा समारंभात मोठ्या आवडीने बनवली जाते. माझ्या कुटुंबात परंपरागत चालू असलेल्या गणपती उत्सवात तर पांढरे वाटाण्याच्या आमटीला मानाचे स्थान आहे. रायगड जिल्ह्यातील माझे उलवा हे छोटेसे गाव आहे. माझे सासरे कैलासवासी गजानन शंकर लाड यांच्या घरात अठराव्या वर्षी लग्न करून पहिले पाऊल टाकले. सासरी भरपूर मोठे घर, घराप्रमाणे कुटुंब पण खूप मोठे होते. सासू सासरे, दीर जावा, नंडा सगळ्यांनी घर भरून जायचे. परंपरागत शेती केली जायची. घराला लागूनच वडिलोपार्जित किराण्याचे दुकान होते. आजूबाजूच्या गावातून लोक सामान न्यायला येत असत. सासू सासरे धार्मिक वृत्तीचे होते. सणवार मोठ्या थाटामाटात साजरे केले जायचे. घरात सतत पाहुण्यांची रेलचेल असायची. सगळ्या सणांमध्ये गणपती आणि गौरीचा सण मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जायचा. नुकत्याच आमच्या गणपतीला एकशे पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. अशा ह्या श एकशे पाच वर्ष पूर्ण केलेल्या गणपती एकशे पाच वर्ष जुनी परंपरागत केली जाणारी पांढरी वाटाण्याची आमटी आज मी बनवत आहे. माझे लग्न झाले तेव्हा मला ही आमटी एक अधोली बनवायला लागायची, पण अलीकडे गणपतीत ही आमटी पाऊण किंवा एक किलोच्या प्रमाणात बनवली जाते. आमच्याकडे प्रत्येक गणपतीला पाचही दिवस तीस ते चाळीस लोकांचे जेवण बनवले जाते. प्रत्येक दिवशी वेगळी एक आमटी, भाज्या, कोशिंबिरी आणि गोडाचे पदार्थ बनवले जातात. आज मी पांढरे वाटाणे आमटी, भेंडीची भाजी, भोपळ्याची भाजी आणि माठाची देखणं बनवली आहेत. कांदा सोनेरी झाला की त्यात दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे धणे जिरे पूड, तीन चमचे घरगुती केलेला लाल मसाला तेलात परतून त्यात पांढरे वाटाणे मसाल्यात परतून घेऊया. आजच्या भाज्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आत्ता पातेल्यावर झाकणात पाणी ठेवून एक मिनिट वाफ काढून घेऊया. एक मिनिटानंतर झाकणातले पाणी आमटीत घालून आमटी मीडियम गॅसवर ठेवून वीस मिनिटे चांगली शिजवून घेऊया.
मधून मधून वाटाण्याची आमटी शिजली आहे का ते चेक करून घेऊया. वीस मिनिटांनंतर वाटाणे शिजले की त्यात चवीनुसार मीठ घालूया. लगेचच त्यात चवीनुसार गूळ, अडीच चमचे सुक्या खोबऱ्याचे वाटण, चार ते पाच कोकम घालून परत आमटीला दहा मिनिटे शिजवून घेऊया. तुम्ही ही आमटी कुकरमध्ये पण करू शकता. दहा मिनिटांनंतर आपली पांढऱ्या वाटाण्याची आमटी तयार झाली आहे. पांढऱ्या वाटाण्याचा आमटीचा व्हिडिओ आवडला असेल तर Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा. भेंड्याची भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी, ठेचलेल्या पंधरा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा बारीक चिरलेल्या मिरच्या, एक टोमॅटो, कढीपत्ता घेतला आहे. भेंड्याची भाजी करताना मी इथे एक चमचा तूप, एक पळी तेल वापरले आहे. भेंड्याच्या भाजीत तूप वापरल्याने भाजी अजिबात चिकट होत नाही. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी तडतडली की एक चमचा जिरे, कढीपत्ता आणि ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. आत्ता त्यात बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्या परतून झाल्यावर टोमॅटो घालूया. टोमॅटो परतून झाले की एक चमचा हळद तेलात परतून घेतली की त्यात बारीक कापून घेतलेली भेंड्याची भाजी घालून चांगली परतून घेऊया.
लगेचच त्यात चवीनुसार मीठ घालूया. आत्ता गॅस बारीक करून कडेवर झाकण ठेवून भाजी वाफेवर शिजवून घेऊया. सहा ते सात मिनिटांनंतर भाजी शिजत आले की त्यात चार ते पाच कोकम, चवीनुसार साखर आणि खवलेलं ओलं खोबरं घालून भाजी एक मिनिट वाफ काढून घेऊया. आत्ता आपली भेंड्याची भाजी तयार झाली आहे. भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी इथे अर्धा किलो भोपळा, कढीपत्ता, सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा ते बारा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. पातेल्यात दोन पळी तेल गरम झाले की एक चमचा मोहरी तडतडल्यावर एक चमचा जिरे फुलले की कढीपत्ता, लसूण, मिरच्या तेलात घालून घेऊया. आत्ता त्यात पाव चमचा हिंग, एक चमचा हळद घालून घेऊया. हळद परतली की त्यात कापून घेतलेला भोपळा, चवीनुसार मीठ घालून भाजी पर परतून पातेल्यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे भाजी वाफेवर शिजवून घेऊया. सहा मिनिटांनंतर भाजी शिजत आले की त्यात चवीनुसार गूळ, खोवलेला ओला नारळ घालून दोन मिनिटे झाकण ठेवून भाजीला एक वाफ काढून घेऊया. आत्ता भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. गणपतीमध्ये आमच्याकडे नेहमी दोन किंवा तीन भाज्या केल्या जातात. प्रत्येक गणपतीत माठाची देखणं आमच्याकडे आवर्जून केली जातात.
कढईमध्ये तीन पळी तेल घालूया. आत्ता इथे मी पाच चमचे भाजलेले तीळ, पाच ते सहा लाल मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतल्या आहेत. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, तीन मोठे बारीक कापून घेतलेले कांदे, एक टोमॅटो तेलात सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा सोनेरी रंगाचा झाला की त्यात मिक्सरमधले जाडसर केलेले वाटण तेलात घालून परतून घेऊया. वाटण परतल्यावर तेलात अर्धा चमचा हळद, अडीच चमचे लाल मसाला, एक चमचा धणे जिरे पूड, एक चमचा गरम मसाला तेलात घालून घेऊया. आत्ता त्यात दहा मिनिटे उकडून घेतलेली माठाची ढेकणे घालून ढेकणे मसाल्यात चांगली परतून घेऊया. माठाची ढेकणे जाड असल्यामुळे मी इथे उकडून घेतली आहेत. लगेच त्यात चवीनुसार मीठ, गूळ घालून सहा ते सात मिनिटे बारीक गॅसवर पातेल्यावर झाकण ठेवून ढेकणे शिजवून घेऊया. सहा ते सात मिनिटांनंतर माठाची ढेकणे तयार झाली आहेत. Annapurna Aaji चॅनलवर माठाच्या ढेकणांचा वेगळा व्हिडिओ पण बनवला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सर्वांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.